हाय, हॅलो, नमस्कार. मी समीक्षा तुमचं स्वागत करत आहे पर्वची दुनिया आणि फॅमिली या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे घटस्थापना. आज सर्व ठिकाणी नवरात्रोत्सव साजरा होत असेल. तर सर्वप्रथम तुम्हाला नवरात्रोत्सवाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हे नवरात्रोत्सव जे आहे ते तुम्हाला खूप आनंददायी सुख नवरात्रोत्सव हे तुम्ही खूप आनंदाने उत्साहाने साजरं करावं आणि तसेच प्रत्येकाची काळजी घेऊन तुम्ही साजरं करा, अशीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर असं आज आहे घटस्थापनेचा पहिला दिवस आणि आजची पहिली माळ आहे तो पांढरा कलर, त्याप्रमाणे मी व्हाईट कलरचा ड्रेस वेअर केलेला आहे. ऑफिसमध्ये कलर फॉलो करतात म्हणून मी घालते कलर. तर आज असा व्हाईट कलरचा ड्रेस घातलेला आहे. तर आता जस्ट ऑफिसवरनं आलेली आहे आणि आज पाऊस आहे बाहेर, झिमझिम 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 का होईना पण पाऊस पडत आहे. तर आता बघूया कसं कसं काय काय होतं. आणि आज पहिला दिवस आहे, थोडंफार जेवण तर करायचंच आहे. तसं आमच्या दोन्ही बिल्डिंगमध्ये म्हणजे इथे आणि त्या घरीही गरबाचे म्हणजे नवरात्रीचे 9 दिवस नाश्ता असतो आणि व्यवस्थित नाश्ता असतो. जर तुम्ही जेवण जर तुम्हाला जर तो नाश्ता वगैरे करून म्हणजे काय तुमचं जर पोट वगैरे भरत असेल तर तुम्हाला चालतं, परंतु आमच्याकडे असं चालत नाही. म्हणजे इवन मलाही आणि संदीपला वगैरे आम्हाला प्रॉपर जेवणच लागतं, त्यामुळे मी जेवण करते, थोडंसं काय थोडं कमी करते, बघू. आणि काय काय कसं कसं डेकोरेशन केलं आहे आणि घट कसे बसलेत, नवरात्री उत्सव कसा, आजचा पहिला दिवस कसा होणार आहे, पाऊस नसेल तर हे सर्व गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर आता बघूया. तर आता फ्रेश वगैरे मी झालेली आहे, चेंज वगैरे केलं, दिवाबत्ती वगैरे लावून झालेली आहे, दाखवते तुम्हाला. आणि आता जेवणाची अर्धी तयारी झालेली आहे, बाकीची करायची बाकी आहे. मुलं अशी ओरडत आहेत. इथे देवपूजा वगैरे झालेली आहे. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, त्यामुळे देवाला फुलं वगैरे आणलेली आहे, हार वगैरे मस्त असं घातलेलं आहे. आता जेवणाची तयारी करायची आहे, तर त्याच्याचबरोबर हे लाडू जे केलेले आहेत ते एका डब्यात भरून घेते. हे मी लाडू बनवलेले आहेत ते ह्या डब्यात काढून घेते, म्हणजे सारखा सारखा मुलांना हा डबा का मोठावाला डबा काढायला नको, छोट्या डब्यात भरले की ते बरं होतं. आणि मला जवळजवळ 2 महिन्याने 2-3 महिन्याने सारखे मला लाडू करावेच लागतात वेगवेगळ्या प्रकारचे, कारण भारवीला खूप जास्त वेगवेगळ्या प्रकारचे असे घरी बनवलेले लाडू खूप जास्त आवडतात, त्यामुळे मला ते करावेच लागतात. लास्ट टाईम पण मी शेंगदाण्याचे केलेले, त्याच्या आधी गव्हाच्या पिठाचे आणि ड्रायफ्रूटचे केलेले, ह्यावेळी तेच केलेले आहेत, गव्हाच्या पिठाचे आणि ड्रायफ्रूटचे. तर हा डबा मी काय करते इथेच इझी असं दिसेल अशा ठिकाणी ठेवून देते, जेणेकरून त्यांना येता जाता ते कधीही खातात. पर्व नाही खात जास्त, भारवीच जास्त खाते.
तर आता मी फटाफट जे आहे ते पटकन जेवण करायला घेते. जेवणामध्ये माझं थोडंसं जेवण तर झालेलं आहे. हे भरलेली वांगी बनवायची आहे, त्याच्यातच थोडंसं ग्रेव्ही करून टाकेल मी. त्याच्यासाठी हे वाटण बनवलेलं आहे. वांगी वगैरे कट करून घेतलेली आहे. तुम्हाला सर्व आता व्यवस्थित करते आणि काय काय केलं ते फायनल. तर इथे भाजी होत आहे वांग्याचं. आणि आज मी सांगितलं नवरात्राचा पहिला दिवस आहे, तर काहीतरी थोडंफार तरी गोड बनवलं पाहिजे, म्हणून मी थोडासा शिरा बनवते, अगदी कमी क्वांटिटीमध्ये. थोडीच अर्धा कपच रवा घेतलेला आहे, तेवढंच बनवते. झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर आता जेवण वगैरे सर्व बनवून झालेलं आहे. तर तुम्हाला दाखवते जेवणामध्ये काय काय केलेलं आहे. आणि तुम्हाला सांगितलेलं की आज पहिला दिवस आहे नवरात्रीचा, तर मी गरबा दाखवेल, परंतु पाऊस खूप लागलेला आहे. फक्त दर्शन करायला गेली तर मी तुम्हाला ते तुमच्यासोबत मी शेअर करेल, कारण पाऊस खूप जोरात लागलेला आहे. तर आता जेवण काय केलं आहे ते तुम्हाला दाखवते. इथे हे बनवलेलं आहे वांग्याचं मसाला वांगा, वांग्याचं भरीत. त्याचबरोबर इथे कुकर लावलेला आहे भाताचा. आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे म्हणून मी त्याला काहीतरी गोड बनवलं पाहिजे, तर हा शिरा बनवलेला आहे. आणि हा शिरा गुळात बनवलेला आहे, म्हणून तुम्हाला त्याचा कलर कदाचित लाल दिसत असेल. दाखवते व्यवस्थित. तर असा हा शिरा बनवलेला आहे गुळामध्ये, कारण बऱ्यापैकी साखर कमी करायचा प्रयत्न करते म्हणून. तर आता जेवण वगैरे झालेलं तुम्हाला दाखवलं बनवून. आणि आता मला उद्याच्या डब्याची तयारी करायची आहे. तर उद्याच्या डब्यासाठी डब्याच्या भाजीसाठी बनवायचं आहे भेंडी. तर ही आता भेंडी कट करून घेते, कारण सकाळी इतकी भेंडी करणं शक्य नाही, कारण सकाळी 3 डबे असतात, नाश्ता असतो, सर्व असतं एकाच भाजीमध्ये. तर त्यामुळे मी रात्रीच कट करून घेते. तर आता वाजलेले आहेत 8, माझं जेवण कंप्लीट झालेलं आहे. हे करते, अजून परवा आलेला नाही. त्याच्यानंतर बघू, पाऊस जर थांबला तर मग तुमच्यासोबत शेअर करते. चला, तर फायनली आता आम्ही जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही चाललेलो आहोत गरबा बघायला. हे तुम्ही बघू शकता, छत्री घेतलेली आहे, म्हणजे खूप जोरात पाऊस आहे, त्यामुळे गरबा वगैरे काय नाही होणार. थोडंसं मी दाखवते तुम्हाला का किती काय होत. पाऊस चालू आहे तरी खेळत आहेत थोडे जण, दाखवते पावसातच.
सो असा होता आज तुम्ही बघितलं गरबा वगैरे, थोडंसं आम्ही खेळलो वगैरे. काय करणार, कारण पाऊस खूप जास्त जोरात पाऊस चालू होता, त्यामुळे लॉबीमध्येच आम्ही थोडा वेळ असं राऊंड वगैरे मारलं आणि गरबा थोडा वेळ खेळला, दांडिया वगैरे. तर असा होता आजचा नवरात्रीचा पहिला दिवस. होप्स तुम्हाला आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटेन. आणि आता वाजलेले आहेत 10:45 वाजलेले आहेत. आणि मुंबईला असं आहे अगदी, कारण सर्वच जे वर्किंग असतात मोस्टली 90% म्हणजे लेडीज जेंट्स, आणि त्याच्यामुळे सर्वांना येता येता टाईम होतो. आणि जवळजवळ 8:30 वाजता ते सांगतात, परंतु चालू होता होता 9 वाजता. आणि अगदी परफेक्ट म्हणजे एकदम शार्प 10 वाजता, हां, क्रेयॉन्सने शार्प 10 वाजता पोलीस येऊन हजर राहतात.
कलर करायचं.
अगदी म्हणजे घड्याळाचा 10वरचा काटा असा एक मिनटं इकडे तिकडे होत नाही, अशा प्रकारे ते येतात आणि बंद करतात. काय बाबा, आणि ते बंदच करायला सांगतात. त्या तिथे आपल्याला काहीच त्यांच्याशी आर्ग्युमेंट वगैरे करून देत नाही. त्यामुळे फक्त 1 ते 1.5 तास, 1 ते सव्वा तास खेळायला मिळतो. तर असं आहे. होप सो. काय करणार, काय खूप सारे रिस्ट्रिक्शन त्यांनाही असतात आणि ते आपल्याला फॉलो करायला लागतात. तर असाच एक व्हिडिओ आजचा शेअर केला तुमच्याशी. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.